श्रीराम जय राम जय जय राम. अयोध्यापती श्री प्रभू रामचंद्र की जय. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, 6 एप्रिल वार रविवारी आहे रामनवमी. प्रत्येकजण रामनवमी दिवशी आपल्याला जमेल तशी सेवा प्रभू श्रीरामांची करत असतो. बघा, रामनवमीचा दिवस एवढा खास आहे की या दिवशी केलेले उपाय आपल्याला वर्षभर फळ देऊन जातात. मग तुमच्या घरामध्ये आतापर्यंत जे काही अडचणी, संकटे असतील किंवा दारिद्र्य असेल तर ते सगळे दूर करण्याचा हा जो दिवस आहे तो खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी जर तुम्ही काही छोटे छोटे 2-3 उपाय केले तर नक्कीच आपल्या घरी खूप सारी नकारात्मक ऊर्जा दूर जाण्यास मदत होते. कारण बघा, ज्या काही शुभ तिथी असतात या तिथी एवढ्या प्रभावी असतात की त्या दिवशी केलेले उपाय कधीच अपयशी होत नाहीत. घरामधल्या ज्या काही समस्या, अडचणी असतील, ज्या काही आपण आतापर्यंतच्या समस्यांना सामोरे जात आहोत किंवा धनप्राप्तीच्या समस्या येत असतील किंवा प्रॉपर्टीच्या बाबतीतल्या समस्या येत असतील, कुठल्याही समस्या असतील, आपल्या मुलांच्या प्रगतीतल्या अडचणी असतील किंवा आपल्या पतीची प्रगती असेल किंवा स्वतःची प्रगती असेल ती थांबलेली असेल तर या दिवशी केलेला हा उपाय नक्कीच प्रभावी ठरतो. त्यामुळे बघा, तुम्ही नक्कीच यातील जे काही उपाय करायचे आहेत आपल्याला एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. आता बघा, दिव्याला हिंदू धर्मामध्ये खूप जास्त महत्त्व देण्यात आले आहे. एक दिवा कितीतरी आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करीत असतो. त्यामुळे तर म्हटलं जातं की देवघरामध्ये जो रोज दिवा किंवा सकाळ संध्याकाळ आपण लावला पाहिजे. एक दिवा असतो तो घरामध्ये तर जे नकारात्मक ऊर्जा आहे ती नष्ट करत असते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करत असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये चैतन्य निर्माण होतो आणि त्याचबरोबर एक सात्विक वातावरण निर्माण होतो. त्यामुळे बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला खूप जास्त महत्त्व आहे असं म्हटलं जातं. एखाद्या विशिष्ट खास तिथी दिवशी, शुभ तिथी दिवशी जर आपण आपल्या मनातील इच्छा बोलून हा दिवा जर प्रज्वलित केला तर आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत त्या सगळ्या देवापर्यंत पोहोचतात. आणि बघा, लवकरात लवकर आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी देव काहीतरी मार्ग हा दाखवत असतो. त्यामुळे बघा, अशा खास विशिष्ट आणि शुभ तिथी दिवशी आपल्याला काही खास उपाय करायचे आहेत आणि विशिष्ट ठिकाणी आपल्याला रामनवमी दिवशी एक दिवा लावायचा आहे. कारण बघा, ही तिथी खूप शुभ आहे, खूप खास आहे. आपल्याला कुठे दिवा लावायचा आहे हे आता आपण बघणार आहोत. या दिव्यामध्ये फक्त आपल्याला 2 वस्तू टाकायच्या आहेत. आता बघा, रामनवमी म्हणजे काय, तर आपल्याला या दिवशी प्रभू श्रीरामांची म्हणजेच काय तर भगवान श्री हरी विष्णूंची सेवा करायची आहे. कारण श्रीराम म्हणजेच भगवान श्री हरी विष्णू, भगवान श्री कृष्ण यांचाच अवतार आहे आणि सीतामाता म्हणजे माता साक्षात लक्ष्मीचेच रूप आहे. त्यामुळे असा एक दिवा रामनवमी दिवशी एका विशिष्ट ठिकाणी तुमच्या घरामध्ये लावला तर त्याचा खूप चांगला शुभ फळ तुम्हाला पाहायला मिळेल. आणि बघा, जे काही धनप्राप्तीचे मार्ग तुमचे थांबलेले होते ते देखील मोकळे होतात. त्याचबरोबर घरातल्या अडचणी, समस्या देखील दूर होऊन होतील. चला तर मग बघूया यातले काही रामनवमी दिवशीचे काही प्रभावी उपाय. 1. रामनवमी दिवशी घरातील प्रत्येक सदस्याने सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून अंघोळ करावी किंवा जर तुमच्याकडे पंचगव्य असेल तर या पंचगव्याने रामनवमी दिवशी उठण्यासारखी अंघोळ केल्याने तुमच्या जी काही साठलेली निगेटिव्हिटी आहे, नकारात्मक ऊर्जा आहे, वाईट शक्ती जर तुम्हाला त्रास देत असेल तर नक्की यातून तुम्हाला मुक्तता मिळणार आहे. तर हे पंचगव्य तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये सहज मिळून जाईल. आवर्जून सकाळी अंघोळ करताना तुम्हाला हळद किंवा पंचगव्याने अंघोळ करायची आहे. तसेच जर तुम्हाला आर्थिक समस्याशी सामना करावा लागत असेल तर या रामनवमीपासून सलग 21 दिवस तुम्ही दररोज अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद आणि थोडेसे दही टाकून अंघोळ करा. यामुळे तुमची जी काही पैशाची आवक आहे ती वाढत जाईल. हळद आहे ती गुरुग्रहाशी प्रतिनिधित्व करत असते, म्हणून असे म्हटले जाते की राम दिवशीपासून केलेला कुठलाही उपाय अयशस्वी होत नाही. 2. आता दुसरी गोष्ट म्हणजे रामनवमी दिवशी अंघोळ झाल्यानंतर प्रथम सकाळी एक तांब्याचा तांब्या घेऊन त्यामध्ये फक्त हळद टाकून सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे आहे. अर्घ्य देत असताना ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करत अर्घ्य द्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला देवघरामध्ये तुमची जी काही देवपूजा आहे करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे श्रीरामाची मूर्ती असेल ठीक, नसेल बाळकृष्णाची जर मूर्ती असेल तर त्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना फक्त दूध, त्यामध्ये थोडेसे केसर आणि फक्त तुळशीचे पान टाकून बाळकृष्णांचा अभिषेक करावा. अभिषेक करत असताना 21 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. 3. तुमची दररोज पूजा वगैरे झाल्यानंतर देवघरामध्ये आपल्याला हा असा एक दिवा लावायचा आहे. त्यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरिविष्णू म्हणजेच भगवान श्रीराम आणि माता सीता यांच्या आशीर्वादाने अखंड सौभाग्य तर प्राप्त होणारच आहे, पण सदैव घरामध्ये लक्ष्मी माता आणि भगवान श्री हरिविष्णू निवास करणार आहेत. तर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे, तर तो दिवा तुम्हाला मातीचा घ्यायचा असेल तर तो तुम्हाला नवीनच घ्यावा लागेल. जर तुमचा दररोजचा जो पितळेचा स्टीलचा दिवा वापरणार असेल तर ठीक. त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप किंवा तेल या दोन्हीपैकी एक टाकून तो दिवा 2 वातीचा एक दिवा बनवून तो प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर 9 अखंड तांदूळ घ्यायचे आहेत, त्याला हळद लावायची आहे, ओली करून हळद लावायची आहे. त्यानंतर एक तुळशीचे पान घ्यायचे आहे. प्रथम दिवा प्रज्वलित करून त्यामध्ये हे तुळशीचे पान भगवान श्री हरिविष्णू श्रीरामाचे स्मरण करून टाकावे. त्यानंतर श्रीराम राम रामेती रामे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्य श्रीराम राम वरानने या मंत्राचा जप करत त्या तेलाच्या दिव्यात किंवा तुपाच्या दिव्यात प्रत्येक एक अखंड तांदूळ टाकून 9 वेळा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. 4. रामनवमीच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी लाल कापड घेऊन त्यामध्ये 11 गोमती चक्र, 11 कवड्या, 11 लवंगा आणि 11 हे सर्व माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हे सर्व एकत्रित बांधून ते लक्ष्मी किंवा भगवान श्रीरामाला अर्पण करा. या दरम्यान एका भांड्यात पाणी घेऊन रामरक्षा मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे केल्याने तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतो असे आध्यात्मिक पुराणात म्हटले आहे. 5. तुम्हाला प्रत्येक आजारातून मुक्त होण्यासाठी रामनवमी दिवशी संध्याकाळी हनुमानाच्या मंदिरात जाऊन एक चमेलीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हनुमान चालिसाचा एक पाठ म्हणायचा आहे. असे केल्याने रोगापासून आराम मिळतो. 6. कुटुंबामध्ये सुख आणि समृद्धी शांती नांदण्यासाठी रामनवमी दिवशी रामदरबारासमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा लावा. त्यानंतर श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा तुळशीच्या माळेने 108 वेळा जप करा. तुमच्या घरामध्ये आनंद आणि शांती नांदेल. 7. जर व्यक्ती जीवनातील कोणत्याही मोठ्या समस्येने त्रस्त असेल तर त्याने दिवसातून 3 वेळा श्री रामचंद्र कृपाळू भजी मन भगवान श्रीरामाच्या मंदिरात किंवा त्यांच्या चित्रासमोर बसून म्हणावे. त्यामुळे मोठ्या समस्या दूर होतात. 8. रामनवमी दिवशी सकाळी अंघोळ झाल्यानंतर अर्घ्य दिल्यानंतर देवपूजा करण्याअगोदर तुम्हाला एक तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. कारण भगवान श्री हरिविष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. भगवान श्री हरिविष्णू रामाचा दुसरा अवतार आहेत. तसेच संध्याकाळी सुद्धा तुम्हाला तसाच दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याच्या खाली तुम्हाला थोडेसे 11 किंवा 21 अखंड हळदीने ओले करून तांदूळ ठेवायचे आहेत. 9. रामनवमीच्या दिवशी महिलेने कुठल्याही प्रकाराची एक खीर बनवावी आणि ती 1 तास चंद्रप्रकाशात ठेवावी. मग ती खीर पती पत्नीने दोघांनी मिळून खावावी. हा उपाय केल्याने दोघांमध्ये जे भांडण तंटण आहे ते दूर होतात, प्रेम वाढते आणि त्यांचे वैवाहिक जीवन सुखी होते. 10. या दिवशी विशेष करून हनुमानाच्या मंदिरात हनुमानजींना एक दिवा प्रज्वलित करा आणि जर शक्य असेल तर तुम्हाला कुठे माकड वानर दिसले तर त्यांना फुटाणे आणि केळी खायला द्या. जर तुम्हाला माकड किंवा वानर मिळाले नाही तर हनुमान मंदिरात फुटाणे आणि केळी अर्पण करा. तसेच या दिवशी गाईला सुद्धा फुटाणे गूळ खायला घाला. यामुळे तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत दूर होतात आणि जे धनप्राप्तीचे मार्ग आहेत ते सुद्धा मोकळे होतात. 11. रामनवमी दिवशी तुम्ही हा उपाय आपल्या स्वतःसाठी करू शकता किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीसाठी करू शकता. या उपायामुळे काय फायदा होतो तर वाईट शक्तीपासून, वाईट एनर्जीपासून आपलं संरक्षण होतं आणि दुसरी गोष्ट ती म्हणजे नजर लागणे किंवा काय असा त्रास असेल तर त्याच्यापासून आपलं संरक्षण होतं. आणि तिसरी गोष्ट ती म्हणजे अडचणींचा सामना करण्याकरता, त्याला तोंड देण्याकरता आपल्याला एक चांगलं बळ मिळेल. तर हा उपाय काय आहे तर लाल पिवळा धागा घ्यायचा आहे आणि या लाल पिवळ्या धाग्याला एक गाठ मारायची आहे. ती गाठ हातामध्ये, उजव्या हातामध्ये पकडायची आहे आणि रामरक्षा एकदा म्हणायची आहे. पूर्ण म्हटल्यानंतर मग त्याच्या शेजारी थोडंसं अंतर ठेवून दुसरी गाठ मारायची आहे. पुन्हा ती गाठ आपल्या उजव्या हातामध्ये धरायची आहे. रामरक्षा संपूर्ण म्हणायचे आहे. असं 11 वेळा करायचं आहे. त्यानंतर हा धागा आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये बांधायचा आहे. हा उपाय मी तुम्हाला अतिशय सुंदर आणि फायदा मिळणार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये श्रीराम जय राम जय जय राम असे नक्की टाईप करा. हर हर महादेव. श्रीराम जय राम जय जय राम. धन्यवाद.